हॅलो हॅलो, मी मराठीमध्ये बोलू की हिंदीमध्ये बोलू? मी मराठीमध्ये बोलू की हिंदीमध्ये बोलू? त्याबरोबर त्यांनी जो संदेश दिला हा संदेश माझ्या शब्दातून मी तुमच्यासमोर मांडला आहे, तो तुम्हाला पटला का? आपण आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हे ते वास्तव आहे. हे वास्तव तुम्हाला कळलं का, पटलं का, रुचलं का, समजलं का, उमजलं का? आपण कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा मित्रांनो. अर्धवट सोडून पळू नका किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. एकदा सबस्क्राईब करता आणि परत विसरता परत त्या व्हिडिओकडे यायला. कारण काय होते आहे मला माहिती आहे, यूट्यूब यूट्यूब काय करते आहे, प्रमोशन करत नाही आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत हे माझे व्हिडिओ पोचत नाही आहे. असो मित्रांनो, तरी तुम्ही हॅशटॅग टाकून तुम्ही माझे व्हिडिओ सर्च करून पाहू शकता. आता यूट्यूब मला रोखणारच, कारण यूट्यूबच्या विरोधात मी हे सर्व मांडतोय. असो मित्रांनो, ज्याची त्याची मर्जी. आता मी यूट्यूबला जबरदस्ती करू शकत नाही की माझे व्हिडिओ प्रमोट कर म्हणून, प्रमोशन कर म्हणून, त्यांची मर्जी. पण तुमचं आद्य कर्तव्य आहे एक भारतीय म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून, की माझ्या व्हिडिओला प्रमोशन करायचं, माझे व्हिडिओ प्रमोट करायचे. आता बघा जमते आहे का? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे व्हिडिओ पट आवडत असतील, पटत असतील, रुचत असतील, समजत असतील, उमजत असतील तर लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये अगदी हितंभूत मांडा. फक्त शिव्यागाळ करू नका. काय करा, हितंभूत मांडा. तुम्हाला पटत नसेल तर तसं का पटलं नाही ते त्याच्यात मेन्शन करा, त्याचा उल्लेख करा, पण शिव्यागाळ करू नका. कारण आपला दर्जा आपण स्वतःच्या तोंडातून, स्वतःच्या लेखणीतून आपण काय करतो, गमावतो. आता आपला दर्जा गमवायचा, आपली लायकी दाखवायची की आपण नालायक व्हायचं, हे आपण ठरवायचं. वास्तवावर बोलू काहीतरी.
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. हॅलो हॅलो, मी मराठीमध्ये बोलू की हिंदीमध्ये बोलू? मी मराठीमध्ये बोलू की हिंदीमध्ये बोलू? हा जो प्रश्न विचारला ना, हा प्रश्न विचारणारी व्यक्ती कोण होती, त्याचा उद्देश काय होता, त्याची उद्दिष्ट काय होती, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा जो फोन कॉल आला होता हा होता उज्ज्वल निकम यांना. त्यांची निवड झाली आहे आता उज्ज्वल निकम यांची राज्यसभा सांसद म्हणून, आणि ही राष्ट्रपती कोट्यामधली आहे. आता एका महाराष्ट्रातील एका होनवा होणार अशा व्यक्तीला राज्यसभा सांसद म्हणून निवडण्यात आलेला आहे. हा एका मराठी माणसाचा मान सन्मान आहे, त्याच्या कार्याचा, त्याच्या योग्यतेचा. अशा एका हिऱ्याला निवडून आज राज्यसभा सांसद म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आणि या राज्यसभा सांसदाला फोन कॉल आला, कोणाचा आला तर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा. आणि नरेंद्र मोदीजी यांनी सुरुवात कुठून केली तर मराठी भाषेमधून. मराठी भाषेमधूनच त्यांनी त्यांना प्रश्न विचारला, उज्ज्वल उज्ज्वलजी, मी तुम्हाला मी तुमच्याशी मराठीमध्ये बोलू की हिंदीमध्ये बोलू? मित्रांनो, हा जो त्यांनी प्रश्न केला ना, ह्या प्रश्नातून अनेक प्रश्न निर्माण होतात. काय निर्माण होतात तर ते उज्ज्वल निकम यांच्यामार्फत महाराष्ट्राला नव्हे तर अवघ्या भारताला काय संदेश देऊ इच्छितात. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी एखादं वक्तव्य करतात, एखादा विचार मांडतात, एखादा विषय मांडतात, एखादं संभाषण करतात, एखादं भाषण देतात. या सर्व गोष्टीमध्ये काहीतरी त्याच्यामागे एक त्यांना संदेश द्यायचा असतो, त्यांना काहीतरी निदर्शनात आणून द्यायचं असते, त्यांना अवघ्या जनतेच्या काही गोष्टी लक्षात आणून द्यायच्या असतात. त्यांनी ह्या वक्तव्यातून अवघ्या महाराष्ट्राला आणि अवघ्या देशाला काय लक्षात आणून दिली गोष्ट, तर एक गैर मराठी एक गैर मराठी भाषिक मराठी भाषेची किती इज्जत ठेवतो, ह्या महाराष्ट्राच्या मातृभाषेची किती इज्जत ठेवतो. म्हणजे त्या व्यक्तीच्या मनात ह्या ज्या काय ह्या भारतातील अनेक राज्यातील अनेक मातृभाषा आहेत, त्या मातृभाषेंना किती इज्जत आहे, किती त्याचा मान सन्मान आहे, हा त्यांनी दाखवून दिला. आणि या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना अगदी त्यांनी उघडं पाडलं असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, राज कुठल्याही राज्याची ती मातृभाषा असो, किंवा त्या भाषेच्या व्यतिरिक्त अन्य भाषा असो, दुसऱ्या राज्याची भाषा असो, त्या प्रत्येक भाषेला एक इज्जत आहे, मान सन्मान आहे, त्याची एक गरिमा आहे आणि ती गरिमा, त्यांचे मान सन्मान टिकवणं हा प्रत्येक त्या राज्यातीलच नव्हे तर त्या देशातील प्रत्येक नागरिकांचा आद्य कर्तव्य आहे, हे तिने दाखवून दिलं. आता ते उच्च आता ते उच्च पदस्थ आहेत, पंतप्रधान आहेत, या देशाचं नेतृत्व करत आहेत. अशी व्यक्ती, पंतप्रधानपदी आरूढ असलेली व्यक्ती ज्यावेळी अशा स्वरूपात संदेश देते त्यावेळी ते अवघ्या जनतेला काय लक्षात आणून देते की प्रत्येक व्यक्तीची आणि प्रत्येक गोष्टीची आपण इज्जत ठेवली पाहिजे. आता व्यक्तीची म्हणजे कोणाची, तर आता ते उच्चपदस्थ आहेत नरेंद्र मोदीजी. अशा उच्चपदस्थ व्यक्तीने एका सांसदाला, म्हणजे ज्याला नवनिर्वाचित केलेलं आहे, आता नवीन ते निवडून आले आलेले आहेत, त्यांची निवड झालेली आहे, अशा सांसद संसदपटूचं सुद्धा त्याने अभिनंदन केलं, त्यांना आदरातिथ्याने त्यांचा उल्लेख केला आणि त्यांना प्रश्नही विचारला, त्यांची अनुमतीही घेतली की मराठीमध्ये बोलू की हिंदीमध्ये बोलू. मित्रांनो लक्षात घ्या, हे दिलेले त्यांनी संदेश आहेत अवघ्या महाराष्ट्राला नव्हे तर अवघ्या भारताला, की आपण एखाद्या व्यक्तीची, एखाद्या भाषेची, एखाद्या विषयाची कशी इज्जत ठेवली पाहिजे, कसा त्याला मानसन्मान ठेवला पाहिजे, कशा त्याला उच्च दर्जा देणं आवश्यक आहे. मित्रांनो, ह्याच नरेंद्र मोदीजींनी ह्याच मराठी भाषेला, ह्या मातृभाषेला, महाराष्ट्राच्या मातृभाषेला एक अभिजात दर्जा मिळवून दिलेला आहे. इतकी वर्ष ह्या काँग्रेसचं राज्य होतं, काँग्रेसने अनेक सरकारं स्थापन केली, अनेक वेळा राज्य केलं. अशा काँग्रेसने गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात ह्या मराठीला अभिजात दर्जा मिळवून दिला नव्हता. हा अभिजात दर्जा कोणी मिळवून दिला? खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. मित्रांनो, त्यांच्या कार्यकालामध्ये हा त्यांनी अभिजात दर्जा मिळवून दिलेला आहे, त्याचा मानसन्मान ठेवलेला आहे. आणि त्यावेळी हा दर्जा मिळवून दिला, त्या दरम्यान त्यांनी जे भाषण केलं, मराठीमध्ये भाषण केलं आणि इथल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा, इथल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली संत परंपरेचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला, त्याची माहिती दिली. मित्रांनो, ही गोष्टसुद्धा वाखाणण्यासारखी आहे, ही विचार विचाराधीन घेण्यासारखी आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय सांगायचं आणि मला काय तुम्हाला लक्ष वेधून द्यायचं आहे. मित्रांनो, ह्याच नरेंद्र मोदीजींनी आता नुकतंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांना आणि दुर्गांना एक मानाचा स्थान दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या सा मुकुटामध्ये एक मानाचा काय म्हणतात त्याला, मानाचा एक सरपेच दिलेला आहे, सिरपेच दिलेला आहे. तो म्हणजे काय, तर महाराष्ट्रातील या आराध्य दैवतेच्या, त्यांच्या गडकिल्ल्याला, त्यांच्या इतिहासाला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवून दिला. पर्यटकांच्या हिशोबाने म्हणा किंवा अभ्यासकांच्या हिशोबाने म्हणा, याचा उल्लेख मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्याच्यात सविस्तर ती गोष्ट मांडलेली आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी पत्रकार परिषद घेतली आहे त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे मागच्या व्हिडिओला, या व्हिडिओमध्ये तीसुद्धा असू शकते, तर तीही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की नरेंद्र मोदीजींनी या छत्रपती शिवाजी महाराजांचा कसा मान सन्मान ठेवला, कशी त्यांना इज्जत दिली या आराध्य दैवताच्या. हा छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत नाही आहेत, तर अवघ्या ह्या महाराष्ट्राचे आहे, अवघ्या भारताचे आहे. ते जर नसते तर आपण सगळे मोघल झालो असतो, आपल्याला इस्लाम धर्म स्वीकारावा लागला असता. मित्रांनो, मराठेशाही म्हणजे काय, तर महारा मराठी माणसाने केलेलं राज्य, ना की एका जातीने. मराठी ही जात नाही आहे, ही पहिली लक्षात घ्या गोष्ट. असो मित्रांनो, तर मराठी बोलणारा तो मराठा, महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, मराठी भाषिक तो मराठा. मित्रांनो, ह्या नरेंद्र मोदीजींनी जो काय मान सन्मान दिला आहे ह्या महाराष्ट्राला, त्या मराठी भाषेला, हा तुमच्या लक्षात आलाच असेल. त्याबरोबर यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मानाचा मुजरा त्यांनी दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना एक मानाचा मुजरासुद्धा केलेला आहे. तो कशा स्वरूपात होता, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेच्या स्वरूपात. आणि ह्या राजमुद्रेला, ह्या राजमुद्रेच्या त्या चिन्हाला, त्या छबीला त्यांनी नौदलाच्या त्या निशाणावरती, त्या ध्वजावरती मानाचा सन्मानाचा एक जागा दिलेली आहे. त्या ध्वजावरती तुम्हाला नेव्हीच्या, नौदलाच्या त्या ध्वजावरती हा सन्मान फडकताना तुम्हाला दिसला असेलच, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा. मित्रांनो, नौदलाच्या स्वरूपात जे कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या महाराष्ट्रासाठी नव्हे तर अवघ्या भारतासाठी जे काय योगदान दिलेलं आहे, त्या योगदानाला एक दिलेली पोचपावती आहे ती. आणि ही गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, फक्त मी मराठी आहे, मराठीचा मला गौरव आहे, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या फक्त घोषणा देऊन चालणार नाही मित्रांनो, त्या कृतीमध्ये असणे गरजेचं आहे. आता आपल्या महाराष्ट्रातील जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला त्याची तारीख माहिती नसणार, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती नसणार, मराठी भाषेचा दिवस माहिती नसणार, मरा महाराष्ट्राचा दिवस माहिती नसणार, ती तारीख कधी येते, तो दिवस कधी असतो, ती तिथी कधी असते हे माहिती नसणार. पण तोच एक मराठी माणूस जो राज ठाकरेंना अपेक्षित आहे, जो ह्या उद्धव ठाकरेंना अपेक्षित आहे, असा मराठी माणूस अगदी पोट तिडकेने मी मराठी म्हणून सांगतो. हे एक दुर्दैव आहे आणि यांची पोलखोलसुद्धा झालेली आहे. असो मित्रांनो, हा विषय नाही आहे इथे. माझा विषय कुठे आहे तर तो फोन कॉल. या फोन कॉलमधून अवघ्या महाराष्ट्राला एक संदेश दिला आहे, अवघ्या भारताला एक संदेश दिला आहे की प्रत्येक भाषेला एक इज्जत आहे, एक मान सन्मान आहे. मित्रांनो, ह्याचबरोबर नरेंद्र मोदीजी यांनी ह्या प्रत्येक मातृभाषेला एक सन्मान दिला आहे, तो शैक्षणिकदृष्ट्या सन्मान दिला आहे. तो कशा प्रकारचा आहे तर नवीन शैक्षणिक जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीमध्ये प्रत्येक जी रा प्रत्येक राज्याची जी मातृभाषा आहे त्या मातृभाषेला एक जागा मिळवून दिली, एक स्थान मिळवून दिलं आहे. कसं तर त्या मातृभाषेमध्ये तुम्ही उच्च शिक्षित होऊ शकता, पदवीधर होऊ शकता, तुम्ही ग्रॅज्युएट होऊ शकता, तुम्ही डिप्लोमा डिग्री मिळवू शकता, घेऊ शकता. जे इंग्रजीमध्ये तुम्हाला अनिवार्य होतं, इंग्रजीशिवाय तुम्ही एखादा पदवीधर होऊ शकत नव्हता, तो मानसन्मान आता त्या मातृभाषेंना दिलेला आहे आणि त्या मातृभाषेमध्ये मराठी मातृभाषासुद्धा येते. मित्रांनो, लक्षात आलं का? मग पहिली ते दुसरी किंवा पाचवी ते दहावी हा इथे विषय नाही आहे. ही गोष्ट मी समजू शकतो. पहिली ते चौथी हा बोजा नसावा इतर भाषांचा, कारण त्याला सुरुवातच भाषांची ओळख करून देण्याचा असतो. त्यामुळे हा जो निर्णय आहे, ही जी मागणी आहे राज ठाकरेंची ती योग्यच आहे. त्यामुळे त्या मागणीला माझाही समर्थन आहे की पहिली ते चौथी इतर कुठल्याही भाषे अनिवार्य करू नये मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये. मित्रांनो, लक्षात आलं का? पण त्यानंतर आपल्याला जे आवडेल, आपल्याला जी भावेल, आपल्याला जी समजेल, आपल्याला ज्या भाषेमध्ये करिअर करायचं आहे, आपला भवितव्य बनवायचं आहे, ती भाषा तुम्ही निवडू शकता. मग ती परदेशी असो किंवा ती स्वदेशी असो, मग ती कोणती असेल, हिंदी असेल, गुजराती असेल, आणखीन फारसी असेल, फारसी ही आता परकीय भाषा आहे, किंवा ती कन्नड असेल, काश्मीरी असेल वगैरे वगैरे, किंवा परदेशी भाषेमध्ये इंग्रजी असेल, फ्रेंच असेल, ती रशियन असेल, जापनीज असेल, कोणती भाषा असेल ती तुम्ही आपल्या आवडीनुसार आणि आपल्या सवडीनुसार सवडीनुसार निवडू शकता. असो मित्रांनो, पण महत्त्वाची गोष्ट काय आहे तर नरेंद्र मोदीजींनी कोणाचा कसा मान सन्मान ठेवायचा, कोणाची कशी इज्जत ठेवायची, भाषेचीच नव्हे तर एखाद्या विषयाची किंवा एका व्यक्तीची कशी आपण इज्जत ठेवायची, कसा मान सन्मान ठेवायचा हे दाखवून दिलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नरेंद्र मोदीजी यांच्या ह्या फोन कॉलमधून अवघ्या महाराष्ट्राला नव्हे तर अवघ्या भारताला काय संदेश दिला आहे? मला जे कळलं, मला जे उमजलं, मला समजलं, मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, ते वास्तव तुम्हाला पटते आहे की नाही ही तुमची मर्जी आहे, तुम्ही स्वीकारायची आहे की नाही ही तुमची मर्जी आहे. पण तुम्हाला काय वाटते, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे मी जे सांगतोय, हे जे मुद्दे तुमच्यासमोर मी उपस्थित केले ते मुद्दे तुम्हाला पटत आहेत का? मित्रांनो, लक्षात आलं का? मराठी भाषा आणि मराठी भाषेबद्दल नुसतं प्रेम दाखवून चालणार नाही, तर त्या भाषेला न्याय मिळवून द्यायचा असेल, त्या भाषेला च्या संवर्धन करायचं असेल तर मराठी भाषेतील मराठी माध्यमातील शाळा शैक्षणिक शैक्षणिकदृष्ट्या विकसित होण्या गरजेचे आहे आणि विदेशी भाषेला आपल्याला दूर करणं गरजेचं आहे. कारण आता तुम्हाला विदेशी भाषेतून शिक्षण करायची आवश्यकता नाही आहे. उच्च शिक्षित व्हायचं असेल तर तुम्ही आपल्या मातृभाषेमधून सुद्धा उच्च शिक्षित होऊ शकता. आता आपण ह्या इंग्रजांच्या त्यांच्या भाषेतून, त्यांच्या जोखडातून, त्यांच्या कायद्यातून, त्यांच्या नियमातून पूर्णपणे मोकळं होतोय. त्यांच्या जोखडातून आपण मोकळं होतोय. आजही इंग्रजी भाषेचं जी जबरदस्ती होती, अनिवार्यता होती, कंपल्शन होतं, त्याच्यामुळे आजही आपण इंग्रजच होतो, इंग्रजांचे गुलामच होतो. त्या गुलामगिरीतून आपण मुक्त होतोय. आणि ही मुक्तता कोण करतंय तर खुद्द ह्या देशाचे पंतप्रधान, ह्या राष्ट्राचे पंतप्रधान, ह्या राष्ट्राचं नेतृत्व करणारे खुद्द नरेंद्र मोदीजी. आता ह्या नरेंद्र मोदीजींचा आपण किती मानसन्मान ठेवावा ह्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांचा कशा प्रकारे विरोध करायचा की कशा प्रकारे समर्थन करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नरेंद्र मोदीजींनी हा फोन कॉल करून उज्ज्वल निकमांना जे त्यांना त्यांचं हार्दिक शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केलं, त्याबरोबर त्यांनी जो संदेश दिला हा संदेश माझ्या शब्दातून मी तुमच्यासमोर मांडला आहे, तो तुम्हाला पटला का? आपण आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा.
वास्तवावर बोलू काहीतरी. आणि हे ते वास्तव आहे. हे वास्तव तुम्हाला कळलं का, पटलं का, रुचलं का, समजलं का, उमजलं का, आपण कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा मित्रांनो. अर्धवट सोडून पळू नका किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. एकदा सबस्क्राईब करता आणि परत विसरता परत त्या व्हिडिओकडे यायला. कारण काय होते आहे मला माहिती आहे, यूट्यूब यूट्यूब काय करते आहे, प्रमोशन करत नाही आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत हे माझे व्हिडिओ पोचत नाही आहे. असो मित्रांनो, तरी तुम्ही हॅशटॅग टाकून तुम्ही माझे व्हिडिओ सर्च करून पाहू शकता. आता यूट्यूब मला रोखणारच, कारण यूट्यूबच्या विरोधात मी हे सर्व मांडतोय. असो मित्रांनो, ज्याची त्याची मर्जी. आता मी यूट्यूबला जबरदस्ती करू शकत नाही की माझे व्हिडिओ प्रमोट कर म्हणून, प्रमोशन कर म्हणून, त्यांची मर्जी. पण तुमचं आद्य कर्तव्य आहे एक भारतीय म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून, की माझ्या व्हिडिओला प्रमोशन करायचं, माझे व्हिडिओ प्रमोट करायचे. आता बघा जमते का. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे व्हिडिओ पट आवडत असतील, पटत असतील, रुचत असतील, समजत असतील, उमजत असतील तर लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये अगदी हितंभूत मांडा. फक्त शिव्यागाळ करू नका. काय करा, हितंभूत मांडा. तुम्हाला पटत नसेल तर तसं का पटलं नाही ते त्याच्यात मेन्शन करा, त्याचा उल्लेख करा, पण शिव्यागाळ करू नका. कारण आपला दर्जा आपण स्वतःच्या तोंडातून, स्वतःच्या लेखणीतून आपण काय करतो, गमावतो. आता आपला दर्जा गमवायचा, आपली लायकी दाखवायची की आपण नालायक व्हायचं, हे आपण ठरवायचं. वास्तवावर बोलू काहीतरी. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.